नमस्कार मंडळी, तर बघा आता आपण मिरच्या तोडल्यात. आज लय मोठं काम केलं इथं. तर बघा आता मिरच्या तोडल्यात, एवढ्या एक टब्बर मिरच्या निघल्यात आणि आता झाडं पण संपाला आपल्या मिरच्याचा. हे बघा, कारण आता उन्हाळ्यात ह्याला पाणी दिल्यावर थोडं थोडं मिरच्या येतात, कारण संपाल्या मिरच्या आपल्या एकदम खायापुरत्याच लावलेल्या होत्या एवढ्याच. तर आता एक एक ठेकभर मिरच्या निघल्यात एवढ्या वाळून आणि हिरव्या खाऊन पिऊन सगळ्या एक ठेकं निघतात. तर आज भरपूर काम केलंय आपण इथं. खुरपायचं होतं, खुरपिलंय. चला तर बघा आता एक लसूण तुम्हाला दाखवते. आता लसूण खुरपिला आज आपण. लसूण एवढा छान आलाय ना, कारण मेहनत केली तरच कोणतं पण येतंय, असं नाही येत. तर हे बघा, हे भाजी तुम्हाला माहिती आहे का कशाची? हे ही चकवाताची भाजी एवढी भारी लागती ना, लई छान असती. आणि तब्येतीला भाजीपाला कोणताही खायला एकदम चांगला असतो, कारण रक्त वाढत असतं भाजीपाला खाल्ल्यावर. त्यामुळं नक्की भाजीपाला खावं माणसानं. हे काय पूर्ण सगळे ह्याला मिरच्याच राहिलेल्या नाहीत आता. आणि हे बघा, कारण कसं असते, माहिती माणसाला सगळी शेतातली पाहिजे, असावी माहिती मिळावी म्हणून माझी एक सांगायला लागले तुम्हाला मी. आता हे पालक तर प्रत्येक जणाला माहिती आहे, पालक भाजी तर काय सगळेजण खातात. तर पालकाचं बी आणि झाड कसं असतंय हे सांगावं म्हणलं तुम्हाला. तर हे बघा पालकाचं हे झाड आहे, एवढं मोठं झाड आलंय ना, ह्याला ही लेकरांनी पाय दिलाय म्हणून मोड आहे. तर ह्याला हे असं बी येतंय, हे असं तुरे येते तर ह्याला बी येतंय. ही वाळल्यानंतर का ना ह्याला चोळून बी सगळं तयार करून ठेवायचं. मग पुढच्या वर्षी पाऊस पडला की आणि लावायचं ते बी, मग खायला येते. तर ही लसणाची पात आपली बघा, एवढा लसूण आहे आपली, किती 6-7 सार आहे इथं एवढे. तर आज एवढे खुरपिल्यात सगळं, लय गवत झालं होता. 3 वेळेस खुरपिले, 2 महिन्यामध्ये 3 वेळेस खुरपिले लसणाला. आता नाही खुरपायचं, कारण आता 2 महिन्यामध्ये लसूण निघतो, 1-1.5 महिनाच लागन लसूण यायला, झालं वाळतो तोवर. तर हे बघा आता हुरड्याबरोबर ह्या लसणाची पात खायची. वास तर किती छान येते वल्या लसणाची. वल्या लसणाची चटणी कधी तुम्ही खाल्ली नसेल ना तर खाऊन बघा. हुरड्याबरोबर आमच्या इकडे ह्याची लसणाची चटणी बनवून खात्यात हुरड्याबरोबर. आता आपला हुरडा पण तयार व्हायला आहे. आता हुरड्यात केला ना की तुम्ही बघा त्याच्याबरोबर कशी चटणी भारी लागते खायला. नाही वली कशी चांगली लागेल, चटणी केल्यावर छान लागते. तर हे असा भारी लसूण आलाय. आणि ज्यावेळेस लावायचं त्यावेळेस एवढा भाव होता ना, तर त्यावेळेस 400 रुपये किलो होता लसूण, 450-400 रुपये किलो होता. तर आता कमी झाला आहे भाव, आता आहे 200 रुपये किलो आहे. आणि ह्याच्यापेक्षा काय होतं आहे, आमच्या शेतकऱ्याकडं लसूण निघाला ना हे मार्केटमध्ये विकायला असं न्यायचं म्हणलं की त्यावेळेस 100 रुपये किलो होतं. असं शेतकऱ्याचं बघा सगळं तिरपच असते. असं माल असला की भाव नसतो आणि माल नसला की मग त्यावेळेस भरपूर भाव असतो त्याला. त्याच्यामुळे हे बघा हे बघा, असलं लसूण आलाय आपलं एकदम छान. म्हणलं दाखव आपला छोटासा भाजीपाला लावलेला. तर इकडे बघा, हे आपले खाणं वांग्याची झाडं इथं. हे वांग्याची झाडं आपण खायापुरतीच लावली होती, आपल्या शेजाऱ्याच्यातून आणली होती वांग्याची झाडं दोन चार. तर आता ह्याला वांगे लागायले, तर नुसते काटेच आलेत ह्या वांग्याच्या झाडाला. एक फुलं लागायलेत आता एक एक. हे बघा, इथे एक फुलं आले, ह्याला फुलं आले आता अशी. हे बघा, आपले खायापुरते झाडं लावले. तर आणि कोणतंही बी विकत आणण्यापेक्षा घरी तयार केलं ना, तर घरी तयार केलं की त्याला आपल्या आपल्यापाशी बी असलं ना कधी पण लावता येतं, टाकायला येतं. तर हे पण बघा, आपण कांद्याचं बी येतं तर भाव एवढं वाढलेलं आहेत ना, तर हे आपण काय केलंय, घरीच बुडक्या लावल्या. तर कांदा कापायचा, त्याचा अर्धा बुडका बुडक्याकडची साईड लावायची. मग लावलीनंतर ह्याला असं ह्याला फुलं येतात आणि ह्याला बी तयार होतं ह्याच्यापासून. हे वाळले का ना की वाळल्यानंतर हे चोळायचं आणि चोळून ह्यात बी काळं निघतं कांद्याचं बी. तर ती बी सांभाळून ठेवायचं आणि आपल्या ज्यावेळेस टाकायचे त्यावेळेस टाकायचं ते बी. त्याच्यामुळे ते बी सांभाळून ठेवावं लागते. तरी बघा, आम्ही 1 किलोभर तर सरळ निघतंय बी ह्याच्यात. आणि इकडं पण लावलेत ना, हे लहान आहेत आत्ताशी लावलेत. ह्याच्याबरोबर लावले असते ना तर हे पण असेच आले असते, पण उशीर झाला लावायला. हे बघा असं असते. आणि बुडक्या पण गाजरं ह्यावेळेस टाकायची होती आम्हाला, पण गाजरं खायापुरते तरी, पण ते पुढीच आणणं झाली नाही. आता ह्यावेळेस काय म्हणलं मी, बुडक्याच लावते म्हणलं. बुडक्या लावल्या ना की त्याला बी येतं. मग ती बी पण कसं त्याला ह्याच्यासारखंच त्याला गोंडे येत असतात वर बीचं, फुलाचे फुलं येतात अशी. हे बघा, कांद्याचं कधी फुल बघितलं नसलं तर कांद्याचं फुलं हे, ह्याच्यातून बी तयार होत असते. हे बघा किती दिसायचं किती सुंदर वाटते ना, असं गोंड्यासारखं एकदम भारी वाटायला लागले. तर हे हे असं कळे छोटे छोटे येतात. हे बघा, ह्याच्यापासून बी तयार होते. वाटण्याची वाटणे एक पूर्ण लय लय लावतात ना बी तयार करण्यासाठी, ते तर वाटणी फुल किती छान वाटत असेल, एकदम पांढरी शुभ्र. इथे मी बुडक्या लावल्यात गाजराच्या, गाजराचा बुडका कापून त्याची बुडकी लावली, मग त्याचं पण मी बी तयार करणार आहे पुढच्या वेळेस टाकायला आपल्याला. चला तर बघा, आता आमचं छोटंसं माळवं असं लावलेलं आहे आणि असं आम्ही बी तयार करायला लागलेले आहेत. पुढच्या वेळेस विकत आणण्याची गरज लागू नये. हे बघा, चुक्याचं पालकाचं बीचं झाड आहे. हे पालकाचं बी बघा केवढं मोठं. हे कुत्रं भुकायलंय कोणाला तरी आलं तरी. पालकाचं एवढं नाही, एवढं बी निघतं ह्या पालकाच्याला. आणि भेंडर पण गावरान भेंडर आहेत, आता वाळले तर का ना, ते वाळलेले असले तर ती पण तोडून पिशवीत नीट बांधून ठेवायची. आणि पावसाळा सुरू झाला ना की पावसाळा चालू झाला की मग ते बी लावायचं. मग असं एक बांधाच्या कडानं लावायचं की मग असे येतात गावरान भेंडराचं बी हे. बघा, कुणाला पाहिजे असलं तर गावरान भेंडरीचं बी न्या आणि लावा. त्या ह्याच्या बी सरकारी भेंडीपेक्षा गावरान भेंडी खायला लई चव लागते त्याची, लई भारी असते. काटे काटे असते त्याला, पण खायला लई चांगली लागते.
तरी असं गावरान भेंडीचं झाड आहे. वाळलेत आता ह्याची पण ही भेंडरं पण तोडून सांभाळून ठेवायची पुढच्या वेळेस लावायला. असं मोडून निघतात लगेच. आता पूर्ण वाळलेत. हे बघा आमचं पाठीमागचं गाव आहे खाली पाठीमागं आणि हे डोंगर आहे. हे बघा. आता उन्हाळ्याचं सगळं गवत फिवत वाळलेतं, त्यामुळे एकदम बकास बकास वाटतं, एवढं चांगलं वाटत नाही. पावसाळ्याचं खूप छान वाटतंय. चला आता 5 वाजल्या तर घरी जायचं आहे. आता पूर्ण काम झालं इथलं, आज सगळं काम केलंय. मिरच्या इथं तोडायच्या राहिल्या होत्या, मिरच्या थोड्या थोड्याच राहिल्यात, तर मिरच्या पण झाल्या सगळ्या तोडायच्या. तर बघा मंडळी, तुम्हाला एक थोडी मी माहिती सांगितली माळव्याची, कसं माळवं तयार करायचं, कसं माळव्याचं बी तयार करायचं, पुढच्या वेळेस कसं लावण्यासाठी ठेवायचं. पावसाळा सुरू झाला की भाजीपाला आपण खायापुरता म्हणून थोडं थोडं तर लावित असतो. तर हे असं तसं केलेलं आहे आम्ही. तर बघा आपलं हे लसूण पण खुरपून घेतलं. आता नाही खुरपायचं त्याला, आता काढूस तर खुरपायचं नाही त्याला, आता डायरेक्ट काढायचंच काढायला आल्यावर. चला तर जातोच घरी आता, खूप टाईम झाला आता चहा प्यायचा आहे घरी जाऊन. चला तर बघा व्हिडिओ बघा माझा पूर्ण आणि कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि जे नवीन असत्यांना त्यांनी पण सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण दुसरा व्हिडिओ आवडला तर तुमच्या पोस्टवर नक्की पोहोचेल. चला तर बाय मंडळी.